महाराष्ट्रातील शिंदे सरकारने माझी लाडकी बहिणीनंतर आता तरुणांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य यो प्रशिक्षण योजना आणली आहे ज्याला लाडगा भाव हो योजना असं म्हटलं जातं याच योजनेचा आता, आता सरकारने जी आर देखील के जारी केला आहे तर हो घेऊया की त्या जी आरमध्ये नेमकं म्हटलं आहे का राज्यातील युवकांच्या त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांना नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षापासून सुरू करण्यात येत आहे या योजनेचं स्वरूप कसं असणार आहे ते पण महाराष्ट्र कौशल्य रोजगार उद्योजकता व विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या मार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना दाबवली जाणार आहे या उपक्रमाअंतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्याची क्षमता वाढ होईल तसेच उद्योजकता यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण या योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण घेऊ इच्छणारे उद्योजक विभागाचे विविध संकेतस्थळ उपलब्धतेने नोंदणी करते तर या उपक्रमाअंतर्गत योजनेच्या करिता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील योजनेचे कामकाज उदाहरणार्थ उमेदवाराची नोंदणी आस्थापनाची नोंदणी प्रशिक्षण नोंदणी तसेच उमेदवाराची उपस्थिती नोंदवणे विद्यावेतन अदा करणे प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल अनुभव प्रमाण इत्यादी ऑनलाईन बाबी पद्धतीने करण्यात येईल यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता यांचे आहे बारावी आय टी आय पदविका पदवी व पद्युत्तर शैक्षणिक धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार या योजनेमध्ये नोंदणी करतील लघु आणि मध्यम व मोठे उद्योग स्टार्टअप सहकारी संस्था शासकीय महामंडळ सामाजिक संस्था कंपनी कायदा दोन हजार तेरामधील मधील सेक्शन आठ आणि विविध आस्थापना इत्यादी यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावरती ऑनलाईन पद्धतीने नोंदवते किमान वीस रोजगार देणाऱ्या आस्थापना व कार्यप्रशिक्षण होण्यासाठी पात्र असतील या आस्थापना उद्योगामुळे सध्याच्या मनुष्यबळ आधार सुमारे दहा लाख प्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक वर्षात या योजनेअंतर्गत उपलब्ध होतील या योजनेअंतर्गत पात्र स्थापना उद्योगांची यादी खाली शासन निर्णय अ मध्ये नमूद करण्यात येत आहे शासकीय निमशासकीय उद्योग मंडळाशी संबंधित तालुका जिल्हा विभाग राज्यस्तरी कार्यालय योजनेअंतर्गत मनुष्यबळाची मागणी करू रोजगार इच्छुक उमेदवारांची पात्रता व उद्योगाचे कुशल मनुष्यबळाची मागणी यात जोडण्याचे काम हे संकेतस्थळ करेल उमेदवाराची पात्रता काय असणार आहे उमेदवाराचे वय किमान अठरा वर्ष व कमाल पस्तीस वर्ष असावे उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता दहावी पास आय टी आय पदवी पदव्युत्तर मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेमध्ये सहभाग पात्र असणार नाही ते उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवाशी असावा उमेदवाराची आधार नोंदणी असावी उमेदवाराचे बँक खाते आधारशी संलग्न असावे उमेदवारांनी कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेत नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा तर आस्थापनेसाठी काय पद्धत असणार आहे आस्थापना उद्योग महाराष्ट्राच्या कार्यरत असावा आस्थापना उद्योगाने कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्याच्या विभागाच्या संस्थांवर नोंदणी केलेली असावी आस्थापना उद्योगाची स्थापना किमान तीन वर्ष जुनी असावी तर आस्थापना उद्योगाने ई पी एफ ई एस आय जी एस टी सर्टिफिकेट ऑफ इनकॉर्पोरेशन डी पी आय टी व उद्योग आधाराची नोंदणी केलेली असावी तर कार्य प्रशिक्षण कसं असणार आहे ते पण पाहूयात आपण या योजनेअंतर्गत राज्यातील रोजगारामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खालील कार्य प्रशिक्षण राबवलं जाईल व त्याचे स्वरूप हे पुढीलपणे निश्चित केले आहे या योजनेमध्ये सहभाग होण्यासाठी उमेदवारांनी कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यते विभागाच्या योजनेसाठी संकेत्रावर नोंदणी करणे आवश्यक आहे आस्थापना उद्योग महामंडळामार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना आस्थापना उद्योग महामंडळ यामध्ये प्रत्यक्ष कार्य व प्रशिक्षण देण्यात येईल या योजनेअंतर्गत उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीमध्ये कार्यप्रशिलधारी कुशल अर्धकुशल प्रकारचे प्रशिक्षण देणे अपेक्षित आहे दे सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने असेल सदरच्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यापीठ देण्यात येईल प्रशिक्षण पुढे केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या के पुढे केल्याचे भीती म्हणून ते प्रमुख देण्यात येईल या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग स्थापना यांना योग्य वाढल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास या त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित स्थापना निर्णय घेऊ शकतील या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना किमान वेतन कायदा राज्य कामगार विमा कायदा राज्य भविष्य निर्माण निधी कायदा कामगार नुकसान भरपाई कायदा व औद्योगिक विवाद कायदा लागू राहणार नाही या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांना शासन शासनमार्फत विद्यापीठ दिले जाईल सदर विद्यापीठांचे दर हे खालीप्रमाणे असणारे किमान बारावी पास विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये प्रति महिना विद्येतन देणार आहे आय टी आय पदवीका विद्यार्थ्यांना किमान आठ हजार रुपये हे विद्येतन देणार आहेत तर पदवी आणि पदवीतर विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये हे विद्यापन देणार आहेत या योजनें अंतर्गत उपरोक्त मूळ दरमहा विद्यार्थ्यांना रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षणाच्या आधार करा देईल प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणाची दैनिक हजारी संबंधित स्थापन उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल के अनुते सदर ऑनलाईन स्थापनाच्या आधारे प्रशिक्षणाचे विद्यार्थन प्रशिक्षणाचे थेट बँक खात्यात डी बी टी ऑनलाईन पद्धतीने दरमहा आद करणारे प्रयत्नामध्ये संबंधित उद्योगामार्फत जारी केलेली सुट्टी व अनुत्ते रजा यांचा अनुभव आले आहे तर उद्योजक उमेदवारांना दर वैद्या वेतनाव्यतिरिक्त अधिकचे विद्यावर्तन देऊ इच्छित असेल तर सदरची वाढव रक्कम उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात देऊ शकेल या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी दरमहा दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर राहिला तर संबंधित विद्यापीठाने अनुदेय राहणार नाही प्रशिक्षणार्थ्यांनी पूर्तता केली असली तर परंतु प्रशिक्षणाच्या पहिल्याच महिन्यात जर असा प्रश्नार्थी विद्यार्थ्यांस पात्र राहणार रह नाही तर या योजनेचा दर दोन वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता वाटल्यास सुधारणा करण्याबाबतचा निर्णय घेण्यात येईल योजनेच्या दरम्यान प्रश्नार्थी कायम नियमित स्वरूपाचा रोजगार किंवा अथवा स्वयंरोजगार प्राप्त झाल्यास प्रशिक्षण गेल्यास अथवा अनाधिकृत जर राहिल्यास या योजनेअंतर्गत प्रशिक्षण व त्या अनुषंगाने विद्यावेतन घेण्यासाठी प्राप्त राहणार नाहीये या योजनेअंतर्गत सिका उमेदवार एन ए पी एस एम ए पी एस पूर्ण केलेले व करीत असलेले उमेदवार फक्त पात्र राहणार नाही येते एका उमेदवार या योजनेचा लाभ फक्त एकदाच घेणार नाहीत शाष्के, शाष्के या योजनेकरता खाजगी क्षेत्रातील स्थापना उद्योजकाकडे एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या दहा टक्के व सेवा क्षेत्रासाठी वीस टक्के इतके उमेदवार कार्य प्रशिक्षण घेता येतील केंद्र व राज्य शासनाच्या शासकीय निमशासकीय या आस्थापना उद्योग महामंडळ यामध्ये मंजूर पदाच्या पाच टक्के उमेदवार हे कार्य प्रशिक्षणासाठी घेता येतील आस्थापना अथवा उद्योग यांनी त्यांच्याकडे कार्यरत मनुष्यबळाची माहिती अचूक दर्शवणे आवश्यक आहे मनुष्यबळाची चुकीची संकेत देऊन आता चुकीच्या पद्धतीने गणना करून या योजनेअंतर्गत मनुष्यबळ उपलब्ध करून घेतल्यास त्यासाठी संबंधित कार्यालयाच्या कार्यालय प्रमुख प्राधिकृत अधिकारी जबाबदारी असणार राज्यामध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस पासून शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत नवीन अभ्यासक्रमाच्या आरा आराखड्याच्या अंमलबजावणी व सर्व साहित्य महाविद्यालय आणि विद्यापीठ विभागात पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी सुरू करण्यात आले आहे तसेच शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस पासून नवीन अभ्यासक्रम आराखडा राज्य कृषी व कृषी विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयांनाही लागू करण्यात आलेला आहे नवीन अभ्यासक्रम आ आराखड्याअंतर्गत एकूण सहा वर्टिकल्सपैकी पाचव्या आणि सहाव्या वर्टिकल्समध्ये कौशल्य आधारित अभ्यासक्रम ऑन जॉब ट्रेनिंग आणि अप्रेंटिसशिप या नवीन नाविन्यपूर्ण अभ्यासक्रमाचा समावेश करण्यात आला आहे युवकांना कौशल्यपूर्ण प्रशिक्षण सॉफ्ट स्किलिंग ट्रेनिंग लाईफ स्विमिंग ट्रेनिंग तांत्रिक प्रशिक्षण देऊन तरुणांची रोजगार क्षमता वाढवणे तसेच शिक्षण घेताना कामाच्या ठिकाणी कामाशी संबंधित कार्यकौशल्य आत्मसात करणे या उद्देशाने या अभ्यासक्रमात कमीत कमी सहा ऑन जॉब ट्रेनिंग किंवा अप्रेंटिसशिप अंतर्भूत आहे अशा अभ्यासक्रमामध्ये देखील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही प्राप्त ठरते महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रकार प्रसिद्धी करणे व जसे जास्त नागरिकांसाठी या योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी योजना दूध नेमण्याची घोषणा दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अधिवेशनात करण्यात आली आहे त्यानुसार ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी भाग एक व शहरी भागात पाच हजार लोकांसाठी एक याप्रमाणे एकूण पन्नास हजार योजना प्रस्तुत योजनेअंतर्गत नेमण्यास मान्यता देण्यात येत आहे योजना तशी विद्यावेतन या योजनेमधून अदा करण्यात येईल याबाबतचे स्वतंत्र आदेश माहिती व जनसंपर्क मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत निर्गमित करण्यात येतील शासनाच्या रोजगार कौशल्य उद्योजकता व नाविन्यपूर्ण विभागामार्फत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना अंमलबजावणी करण्याकरता आवश्यक निधी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे या योजनेच्या अंमलबजावणीसाठी लागणारा प्रशासकीय खर्च आणि प्रसिद्धी इत्यादीपासून खर्च एकूण तीन टक्के निधी हा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे या योजनेतील थेट ट्राबाची रक्कम डीबीटी वितरित करण्यासाठी आयुक्त कौशल्य व रोजगार उद्योजकता आयुक्तालय यांना नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात येत आहे तर अहरण व संवितरण अधिकारी म्हणून सहाय्य संचालक लेखा कौशल्य विकास व रोजगार व उद्योगता आयुक्त लेखी राहतील तर देवेतनासाठी आवश्यक निधी शासनाकडून प्राप्त करून घेऊन विहित कालावधीत लाभार्थ्याच्या संलग्न बँकामध्ये खात्यामध्ये डी मार्फत जमा करण्याची जबाबदारी ही आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योगता यांचे आहेत तर मित्रांनो हा आहे आपला मुख्यमंत्री लाडगा भाऊ योजनेची माहिती तर तुम्हाला हे कसे वाटले हे कमेंट बघून चांगलंच नका की आपल्याला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद